खुटील ते गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळ यांच्या वतीनं बुद्ध आणि त्यांचा धम्म व भारतीय संविधान वाटप, नामदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार सोहळा आणि भीमगीत गायन स्पर्धा असा तिहेरी कार्यक्रम जेतवत जेतवन बुद्धविहारमध्ये सकाळी दहा वाजता अध्यक्ष दीपक कासारे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संगम कासारे यांच्या गीतानं करण्यात आली. प्रथम लहान गट भीमगीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी व्यासपीठावर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजय साळवी, भागुराम साळवी, मुकुंद पाटणे, ज ज पाटणे, राजेंद्र पाटणे आणि अनिल जाधव, सखाराम जाधव, शशिकांत कासारे, लक्ष्मण जाधव, प्रभाकर खांबे, योगेश कासारे, दीपक मोरे, गंगाधर साळवी हे मान्यवर उपस्थित होते. आणि ह्यानंतर लहान गट आणि मोठा गट भीमगीत गायन स्पर्धेचं आयोजन धूमधडाक्यामध्ये करण्यात आलंय. या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या मान्यवरांनी आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्टरित्या कामकाज केलेलं आहे त्यांचं सरपंच सेजल कासारे, पत्रकार निलेश लोखंडे, सरपंच वर्षा पवार भेलोशी, उपसरपंच सुनील जाधव, उपसरपंच आदिती साळवी, उपसरपंच प्रणय जाधव, सदस्य संदीप जाधव, पूजा सपकाळ सपकाळ लक्ष्मण जाधव, सोनाली पाटणे, रजनी मोरे, राजेश मर्चंडे, समता जाधव, यशवंत जाधव, स्नेहल जाधव, हिरामण साळवी, अर्पिता जाधव, अंकिता गमरे, आदेश जाधव, सरपंच, उपसरपंच, सदस्य, पत्रकार यांना सन्मानचिन्ह आणि शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर नामदार भरतशेठ गोगावले यांना मंडळाच्या वतीनं शांती प्रतीक बुद्धमूर्ती आणि पुष्पहार देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका दीपाली शिंदे आणि सुदर्शन कासारे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्याबद्दल सुंदर अशी गीतं सादर केली आहेत. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मुकुंदराव पाटणे, विजय साळवी, ज ज पाटणे, भागुराम साळवी यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि त्यानंतर बुद्ध आणि त्यांचा धर्म आणि भारतीय संविधान स्थानिक भाविक भावकीच्या वतीनं पदाधिकारी यांच्याकडे वाटप सुद्धा करण्यात आलं.
पण उशीरच झाला असता. आता मी पाहिलं वातावरण तर आम्हाला उशीर झाला असता, म्हणून बोललो बौद्धजन पंचायतीचा आपला हा जो कार्यक्रम आपल्या या विभागाने घेतलेला आहे त्यासाठी आवर्जून हजर राहणं का गरजेचं होतं, कारण आमच्या शिर्के गुरुजीने आणि या सगळ्यांनी, प्रवीण असाल, लक्ष्मण असाल, या सगळ्यांनी वारंवार फोन करत होते. बोल येणार तर कार्यक्रमाला नक्कीच, म्हणजे फार समाधान आहे. आता किती लोकांनी मदत केली आणि किती नाही केली ते आता काय मी सांगणार नाही, कारण आता हाताची बोटं काय सगळी सारखी नाही, परंतु दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. परंतु मी पहिलं तुमचे आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण मग कोणी खारीचा वाटा, कोणाचा शिळ्याचा वाटा आणि कोणाचा काय कोल्ह्याचा वाटा असं समजून जावं आपण. त्याचं कारण आहे म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो.
आज आपला समाज असेल, आमचा समाज असेल, कुणबी समाज असेल किंवा अन्य काय समाज असतील, या सगळ्यांनी <clears throat> भरत शेठवरती भरभरून प्रेम केलं. म्हणूनच <clears throat> चौथ्या वेळेला आपण लोकांनी आम्हाला निवडून दिलं. चौथ्या वेळेला जर तुम्ही निवडून दिलं नसतं तर आज भरत शेठ एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, या महाडचा सुपुत्र, पिंपळगावचा, पिंपळवाडी गावचा आज नामदार मंत्री म्हणून तुमच्या समोर आलो नसतो. म्हणून तुमचे उपकार हे अनंत आहेत. मलाही कळतंय सगळी गावं काय सारखी नसतात, पण आम्ही काम करतो ते बोलतो. आज आमचा रवी आलाय, सचिन आलाय, ही सगळी तरुण मंडळी, तिथून आमचे जाधव मगाशी दिसले होते, आमचे राजवलीवाले कुठे गेले? या सगळ्या मंडळींनी मी मनापासून रात्रंदिवस, आणि बाकी मग तुम्ही आता सांगितलं गुरुजी की आम्हाला एवढ्या मोठ्या या विभागाला एकही बसण्या उठण्यासाठी सामाजिक सभागृह व्यवस्थित नाही आहे. तुम्ही गेल्या वर्षी मागणी केली नाही, माझ्या पण काय लक्षात नाही, परंतु गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ साठ बौद्ध विहार सामाजिक सभागृह आपण मंजूर केली.